ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. अनंत निवास जगातील सर्वोत्तम तीर्थस्थान हा श्रीयुत प्रमोद कुलकर्णी पुणे यांनी लिहिलेल्या लेखाचा पुढील भाग आज आपण ऐकणार आहोत. ते पुढे लिहिता, श्री स्वामींच्या कृपेचा सर्वात महत्त्वाचा आविष्कार म्हणजे कॉन्स्टंटाईन विद्यापीठातील नऊ वर्षाच्या काळात प्रमोद भोवती तरुण सुंदर विद्यार्थिनींचा सतत घोळका असताना त्याचा कधी विवेक सुटला नाही. सर्वांवर निरपेक्ष प्रेम करता आले. सर्व चांगल्या वाईट प्रसंगातही साक्षीत्व आणि सद्गुरू स्मरण राहिले. प्रसन्नता आणि समाधान केवळ टिकलेच नाही तर इतरांनाही जाणवले आणि प्रेरणादायी ठरले. श्री स्वामींच्या कृपेला पात्र होण्यासाठी प्रमोदने कोणते तप आचरले नव्हते की शास्त्राभ्यास केला नव्हता, तरीही हे कसे घडले याचा विचार करत असताना काही वर्षापूर्वी एक अनंत निवासातील घडलेला प्रसंग आठवला. मे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अनंत निवासात येऊन प्रमोदला साधारण सात आठ दिवस झाले होते. दुपारची वेळ होती. श्री स्वामींच्या खोलीबाहेर अंगणात तीर्थरूप बाबा देसाई बसले होते. प्रमोद खोलीतून बाहेर पडला. त्याला तीर्थरूप बाबा म्हणाले, काँग्रेस बाबांचा लाडका शब्द. मला असे वाटते की संतांच्याकडेही वशिलेबाजी असते. ते असे का म्हणाले कुणास ठाऊक. त्यांच्या या कोटीवर प्रमोद हसला आणि त्यावर फारसा विचार न करता अथवा तीर्थरूप बाबांना न छेडता इतर कामांकडे निघून गेला. मध्ये खूप वर्ष लोटली आणि एक दिवस तीर्थरूप मीनाताई भावे रामदासी या पूज्य श्रीधर स्वामी कृपांकित भगिनीशी बोलताना अचानक वशिला या शब्दाचा उलगडा झाला. श्री स्वामींनी प्रमोदला मिळालेल्या खास सवलतीचे रहस्य तीर्थरूप बाबांच्या तोंडी नमूद करून ठेवले होते. त्याच्या मागे प्रमोदच्या पितामही श्री सावित्रीबाई आजी यांची गुरुसेवा पुण्याई आहे आणि पूज्य रामचंद्र महाराज तिकोटेकर यांचे शिफारस पत्र श्री स्वामींच्याकडे पोचले असल्यानेच हे सारे घडले. अशाच प्रकारचा वशिला इतर काही व्यक्तींमध्ये सौ सुनंदाताई शाळीग्राम, श्री मधुभाऊ पटवर्धन, श्री श्रीराम विनायक लिमये यासारख्या सद्भक्तांचा समावेश करता येईल असे त्यांनी सांगितलेल्या आठवणींवरून लक्षात येते. मे एकोणीसशे बहात्तरमध्ये पूज्य रघुनाथ महाराज पागे, पूज्य तिकोटीकर महाराजांचे नातू आणि विजापूरमध्ये राहून परंपरा चालवणारे सद्गुरू सहकुटुंब कोल्हापूर मुक्कामी प्रमोदच्या आजींच्या आमंत्रणांवरून घरी आले होते. त्यांचा दहा बारा दिवसांचा मुक्काम होता. पूज्य रघुनाथ महाराज पूज्य थोरल्या महाराजांनी वापरलेल्या पुणेरी वहाणा उशाशी घेऊन नित्य रात्री झोपत. त्या पावन पादुकांचे दर्शन पुण्याहून सुट्टीसाठी आलेल्या प्रमोदलाही घडले. त्याला पुढे पावसला काही दिवसांसाठी जायचे होते. पावसला जाताना त्याच्या मनात विचार चमकून गेला की आपण ह्या पादुका पावसला घेऊन जाव्या. श्री स्वामींना प्रकृतीवश बाहेर पडता येत नाही, तेव्हा त्यांना पादुकांचे दर्शन घडवता आले तर बरे. आश्चर्य म्हणजे हा अनमोल ठेवा पूज्य रघुनाथ महाराजांनीही काहीही आडेवाडे आडेवेढे न घेता प्रमोदच्या हाती सुपूर्द केला. अनंत निवासात प्रत्यक्ष भेटीत प्रमोदने घडलेला वृत्तांत श्री स्वामींना निवेदन केला. श्री स्वामी म्हणाले, उद्या दुपारी पादुका घेऊन या. दुसऱ्या दिवशी श्री स्वामींनी स्नानानंतर प्रमोदला आत बोलावले. पूज्य तिकोटेकर महाराजांच्या पादुका अतीव आदरपूर्वक श्री स्वामींनी दोन्ही हातात घेतल्या. त्यावर अत्यंत भावपूर्ण पद्धतीने मस्तक टेकवले. क्षणभर सोहम स्मरणपूर्वक पादुकांचे दर्शन घेऊन त्यांनी या आपल्या उशीजवळ ठेवल्या.
त्या आपल्या उशीजवळ ठेवल्या. प्रमोदला श्री स्वामी प्रेमाने म्हणाले, गुरूंच्या पादुकांचे आज दर्शन झाले, दर्शन घडले. आज एक दिवस मी त्या येथेच ठेवून घेतो. या तीन तपाहून अधिक काळापूर्वी घडलेल्या घटनेबद्दल प्रमोदला असे वाटते की सिद्धचरित्र या सांप्रदायिक ग्रंथाचे पुनर्मुद्रण जवळजवळ नव्वद वर्षानंतर श्री स्वामींच्या संकल्पाने घडले. या निमित्त या ग्रंथाचे चरित्रनायक पूज्य तिकोटेकर महाराज पादुकांच्या रूपाने श्री स्वामींना दर्शन देण्यासाठी पावसला प्रत्यक्ष आले. पावस मुक्कामी असताना प्रमोदला पडेल ते काम करताना आनंद होई. आंघोळीच्या जागेत शेवाळ वाढले असल्यास ते घासून साफ करणे, संडास साफ करणे, झाडांना, गुलाबाच्या ताटव्यांना पाणी देणे, स्वरूपाश्रमात भक्त मंडळींना जेवायला वाढणे, पुस्तक विक्री, पावती पुस्तक, प्रसाद वाटप इत्यादी कामे असत. आणखी एक छान काम म्हणजे दर्शनोत्सुक भक्तांना चहा देणे. अनंत निवासाच्या स्वयंपाकघरात चहाचे आधण शंभर कप आणि दुपारच्या चहाच्या वेळी जवळपास आणखी शंभर कप. आणि लगबग बघून तीर्थरूप भाऊराव देसाई त्याला म्हणाले, हा चहा म्हणजे स्वामी भक्तांची सेवा करण्याची आम्हाला मिळालेली एक संधी आहे. भक्तांची सेवा म्हणजे स्वामींची सेवा. ही मंडळी काही आमच्याकडे आलेली नाहीत. हल्ली कोण बोलावले तरी लोक आपल्याकडे येत नाहीत, पण स्वामींच्या ओढीने हे भक्तगण अनेक त्रास सहन करून येथे येतात. आपण त्यांचा एवढा तरी आदर सत्कार नको का करायला? तीर्थरूप आत्यांची प्रमोदवर खास मेहरनजर होती. त्यांना नमस्कार करून पावसून परत निघताना त्या हातावर दही घालायच्या आणि विचारायच्या, आता परत कधी येणार?
तीर्थरूप आत्ये दिवसभर श्री स्वामींच्या अनुसंधानात असायच्या. श्री स्वामींच्या वेगवेगळ्या वेळा पाळण्यासाठी त्या एक मिनिट इकडे तिकडे होऊ द्यायच्या नाहीत. त्यांची चूल स्वतंत्र होती. त्यावर फक्त श्री स्वामींसाठीच पदार्थ बनत असत. स्वयंपाक चालू असताना त्यांचे अखंड गीता पठण चालू असे. रात्रंदिवस वर्षानुवर्ष कधीही खंड पडू न देता श्री स्वामींचे सर्व वेळापत्रक मिनटा मिनटाच्या ठोक्यावर त्यांनी अत्यंत प्रेमाने आणि भगवत सेवा भावाने सांभाळणे ही एक अलौकिक सेवा आहे. श्री स्वामी सेवेच्या त्या मानदंड आहेत. त्यांनी कोणत्याही कारणाने अगदी घरची लग्न मुंज असतानाही श्री स्वामी सोडा स्वामी सेवा सोडून अनंत निवासाच्या बाहेर पाय ठेवला नाही. सतु दीर्घकाल नैर्यंतरम सत्कारा सेवितो दृढभूमी या योगसूत्राचे तीर्थरूप आत्ये जणू काही मूर्तिमंत प्रतीकच होत्या. ती तीर्थरूप आत्ये श्री स्वामींच्या प्रथम अनुग्रहित आणि सर्वात अधिक काळ सर्वात जास्त सेवा ज्यांना लाभली अशा आदर्श शिष्या असल्याने प्रमोदला त्यांच्याबद्दल विलक्षण आदर आणि प्रेम होते. यानंतरचा लेखाचा उर्वरित भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम.